नमस्कार, K,B मराठी न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलेलो आहे वैजापूर तालुक्यातील कविटखेडा येथे. तर जाणून घ्या जिल्हा परिषद पंचायत समिती जी चालू आहे या संदर्भात. तर आपण आलेलो आहे प्रकाश भोपळे का हे निष्ठावंत कार्यकर्ते, तर आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा का बा पक्ष नाही बदलता, का बा लाचरपणा न दाखवता का स्वतः पक्षाला धरून राहिलेले. तर या संदर्भात आपल्यासोबत त्यांच्यासोबत काही नागरिक आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत का बा ज्यांनी जे फॉर्म भरलेला आहे तर या संदर्भात माघार घ्यावा की थांबून घ्यावा, का भोपळे पाटलाने पक्षाने नाही उमेदवारी दिली तर स्वतः लढावा. तर या संदर्भात आपली आपली काय प्रतिक्रिया आहे बा? जे प्रकाश भोपळे आज रिंगणामध्ये त्यांनी जे फॉर्म भरेले जिल्हा परिषदसाठी पंचायत समिती जी चालू आहे, तर या संदर्भामध्ये आपली काय प्रतिक्रिया, आपला पहिला परिचय.
कुंजारे आधोडे, मी सावखेड, वैजापूर तालुका. आमचे भोपळे साहेब आणि जे कार्यकर्ते पहिल्यापासून जे पक्षाचं काम करत आलो, आम्ही कोणत्याही गोष्टीची अपेक्षा न करता काम करत आलो आणि आज आम्हाला कोणत्याही पक्षांना विचारात न घेता आम्ही जे जुने कार्यकर्ते आम्हाला कोणतीही गोष्ट न विचारता आम्ही पक्षाचे आहे की नाही हे आम्हाला त्यांनी आम्हाला असं म्हणलं की आम्ही पक्षाचे नाही. मग त्यांनी आम्हाला विचारात न घेतल्यामुळं आम्हाला असं झालं की आम्ही करावं तर काय करावं, त्यांनी जसं केलं तसं आम्ही पण करावं काय. मग असे भरपूर उमेदवार आम्हाला विचारात गेला, आमचे बाळूबाबा आहे, रामारी बाप्पा असं. मग आम्हाला असं वाटतं की हे विचारात घेत नाही तर मग विचारात घेणारे माणसाचं आम्ही जावं काय. आमच्यावाले 50% कार्यकर्ते, जुने कार्यकर्ते, त्यांना एकालाही विचारात न घेता त्यांनी जे काम केलं ते आम्हाला काही विचारपूस काही नाही.
नाही, तुम्ही आतापर्यंत तुमचे जे 25 वर्ष गेले उलटून, तर तुम्ही पक्षाला सोडलं नाही, तर पक्षाने जे आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती जे युती केली, तर या संदर्भात तुम्ही खुश आहात का काय?
पक्ष जे करेन ते आजपर्यंत आम्ही पक्षाचं पालन करत आलो. आमची फक्त एकच अडचण आहे की आम्हाला पक्षाने कोणतीही गोष्ट विचारली नाही आणि आमची ज्या इच्छा होत्या, आता भोपळे साहेबांसोबत तिकीट भेटावं असं आमचे जुने कार्यकर्त्यांना काहीतरी कुठेतरी चान्स भेटावा. आम्ही स्वतःची भाकरी करून पक्षाचं काम केलं, पायी हिंडलो असं, सायकलवर हिंडलो असं, आणि आज आम्हाला पक्ष ओळखतो, आम्हाला ते वाटतंय, दुसरं काही नाही.
नाही, माझं असं म्हणणं आहे का बा आता भाजप शिवसेना युती झाली तर शिंदे गटा संघ तर बर तर रामहरी बापू यांनी जे वाकलग्नात अपक्ष फॉर्म टाकायची चर्चा आहे, तर यावर आपलं काय मत आहे हो?
नाही, आपलं बापूचं आणि आमचं काय, आता ते ज्याची तिची इच्छा आहे, कोण काय करतं कोण काय करतं. आम्हाला आमच्या पुरतं बोलायचं का आम्हाला पक्षानं आम्हाला विचारत घेतलं.
नाही, तुमची पुढची दिशा काय राहील बा असं प्रकाश बाबू भोपळे का बा त्यांनी उभं राहावा का नाही राहावा का त्यांचा फॉर्म त्यांनी उद्या शेवटची तारीख आहे तर मागं घ्यावा?
त्यांनी राहू न दिला तर आम्ही आमच्यावाले जे जुने कार्यकर्ते ते तर त्यांचं काम करणारच आहे. आम्हाला विचारपूस पक्षाने घेतलीच नाही तर मग आम्ही आमच्याच एक माणसं म्हणून किंवा आमच्याच पक्षाचा माणूस म्हणून आम्ही त्यांचं काम करतो. त्यांनी जर काम
ओके, आपण दुसऱ्या व्यक्तीकडे जाणार आहोत की
शिवाजी
बाबा, तुम्ही जे गावचे नागरिक आहात, तुम्ही आता
शिवाजी माणिकराव साळुंके.
शिवाजी माणिकराव साळुंके, तर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
साळुंके.
बाबा, जे आता तुमच्या गावचे नागरिक आहे, आतापर्यंत 25 वर्षे जे काम करत आले, पक्षाने त्यांना ते डावललं, तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया बा, नेमकं त्यांनी काय करायला पाहिजे?
आमच्या गावाला सांगायचं तर मला तर आम्ही जनसंघ, जनता पक्ष आणि भारतीय जनता पार्टी यापर्यंत आम्ही त्याच्या संगत राहिलो. तर आमचं असं मत आहे ते निष्ठावंत आहे, ते पिंपळ तालुक्याला माहिती आहे आणि वैजापूर तालुक्यामध्ये भाजपचं गाव हे फक्त एकच होतं. एक गाव असल्यामुळे आमच्या गावाला परिस्थिती चांगली आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे का कोठे लहान आहे आणि साकेगाव मोठं आहे, त्याच्यामुळे आव्हान तिकीट दिलेलं आहे. पण ते आम्हाला काही मान्य नाही, त्यांना पक्षाने तिकीट द्यायला पाहिजे.
नाही, आतापर्यंत बा त्यांनी नाही का बा असं कुठल्याही प्रकारचा का पक्ष नाही बदलता बा भाजप पक्षाला ते ठामपणे राहिले, तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया बा, त्यांनी त्यांनी जनतेचे काम केले का नाही केले?
जनतेचे काम भरपूर केलं त्यांनी, पण पक्षामध्ये जो पैशावाला त्यालाच तिकीट दिलं जातं, सर्वसामान्य माणसाचा विचार केला जात नाही. तर आमचं म्हणणं आहे, त्यांचा विचार व्हायला पाहिजे होता.
नाही, आतापर्यंत जे उभे राहिले बा त्यांनी अपयश कधी असं डावललं नाही का बा यशच डावललं, तर या संदर्भात त्यांनी गोरगरिबांना काय काय मदत केली बा गोरगरिबांसाठी?
गोरगरिबांसाठी त्यांनी विहिरी दिल्या कोठे गावामध्ये 50 घरकुलं दिले 50, आणखी श्रावणबाळाची कामं केली, भरपूर कामं केली. तर पक्षाने त्यांचा विचार व्हायला पाहिजे, त्यांच्या पक्षामध्ये त्यांचा विचार व्हायला पाहिजे. आणि ते एक इतके पक्षनिष्ठ आहे का, जरी श्रेष्ठीने त्यांना काही सांगितलं तरी त्यांचा अवमान करणं या आम्हा गावकऱ्यांना खात्री आहे.
आता आता प्रकाश बाबू भोपळे का बा यांनी उभं राहावं की राहावं, तुमची काय इच्छा आहे?
तेच ना, पैशाचं जिकडं महापूर तिकडंच लोक जात्याला असं. आर्थिकतेवर सगळ्या गोष्टी राजकारणाच्या अवलंबून आहे ना का हो?
आपण दुसऱ्या व्यक्तीकडे जाणार आहोत, त्यांची काय प्रतिक्रिया बा या संदर्भामध्ये. भाऊ, आपला पहिला परिचय.
एकनाथ चव्हाण गुळण.
जे प्रकाश भोपळे का बा जे आज त्यांनी फॉर्म भरेले, या फॉर्मच्या संदर्भामध्ये त्यांनी आतापर्यंत बा भाजप पक्षाला धरून राहिले, कुठल्याही प्रकारचा पक्ष न बदलता, जातीभेद नाही करता, तर या संदर्भामध्ये आपली काय प्रतिक्रिया बा? त्यांनी पक्षाने उमेदवारी दिली, द्यायला पाहिजे होती का नाही द्यायला पाहिजे होती?
द्यायला पाहिजे, द्यायलाच पाहिजे होती ना.
त्यांनी आतापर्यंत बा तुम्ही पक्ष धरून राहिले, कोणते कोणते कामं केली?
त्यांनी भरपूर इथं आमच्या स्मशानभूमीचं काम केलं, रस्त्याचे कामं केले, साऱ्या लोकांच्या दुखासुखाला उभे राहिले. गरीब म्हणून त्यांनी साऱ्याचे म्हणजे असे कोणी जरी त्यांना आवाज दिला तर तिथं जाऊन उभे राहते. मग पक्षांना बी एक विचार करायला पाहिजे का बुवा ह्यो गरीब माणूस आहे आणि हा कमीत कमी 25 ते 30 वर्ष झाले त्यापासून पक्षाला अजून म्हणजे त्यांनी पुढंही असं काही होऊन पक्षाचं काम करीत राहिले. मग पक्षांना यांच्याकडं लक्ष द्यायला पाहिजे.
आतापर्यंत पक्ष नेते लोक अनेक पक्ष बदलू राहिले, या संदर्भात या माणसाने का नाही बदलला हो?
बदलायचंच नाही ना, एकदम निष्ठवंत आहे ना ते. निष्ठवंत म्हणजे असे आपला पक्ष आला बी आणि पडला बी का आपलाच, बापाला बाप म्हणूनच राहणार, दुसऱ्या बापाला बाप म्हणायसारखे आमच्या पक्षावाले माणसं नाही. आम्ही भारतीय जनता पार्टीचे जे लोक असे काही एक निष्ठवंत माणसं.
आता आपण जाणार आहोत का बा खरोखरच प्रकाश भोपळे यांनी जे फॉर्म टाकलेला आहे का बा त्या फॉर्मच्या विरोधात का उद्या माघार घेणार की काय करणार, तर आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत भोपळे पाटील आहे. त्यांच्या भोपळे पाटील, आपला परिचय.
मी प्रकाश गणपतराव भोपळे या ठिकाणी माजी पंचायत समिती सदस्य आणि माजी सरपंच आणि आता भावी म्हणजे मुलगा सरपंच आहे आता सध्या आणि तालुका कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी भाजपच्या आहे.
भोपळे पाटील म्हणायचं असं तुम्ही निष्ठावंत आहात हे जनतेला बी माहिती आहे आणि असं मीडियावरती बी माहिती आहे. तर आतापर्यंत भाजप शिवसेना युती आहे, तर या संदर्भामध्ये तर मग युतीचा धर्म का नाही पाळत बा, अशी याच्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
आता युग असं आलेलं आहे की प्रत्येकाला वाटतं की मला तिकीट मिळालं पाहिजे आणि त्या हिशोबाने प्रत्येकजण हा आशा आहे त्यांना आणि म्हणून युतीचा धर्म कोणी पाळायला तयार नाही. प्रत्येकाला तिकीट मिळावं, आपण निवडून यावं अशी प्रत्येकाची इच्छा आहे. म्हणून पक्षाचा जो व्हीप असतो ते व्हीप बाजूला ठेवून आणि हे कार्यकर्ते असे सुसाट जिकडं तिकडं जिकडं तिकीट मिळेल तिकडं पळायला त्यांच्याकडे एकनिष्ठ ते ही ही बाब अजिबात नाही.
नाही, तुम्ही जे युती करेले तर युतीच्या संदर्भामध्ये तर आता तुम्ही जे फॉर्म टाकेले तर आता एकीकडे युतीत आहे, पण मग रामहरी बापू यांची शक्यता बघा वाकला गणातून फॉर्म टाकायचे, याच्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
आता तो आता त्यांचा प्रश्न आहे, कारण ते शिवसेनेमध्ये होते, शिंदे गटामध्ये अगोदर आणि त्यांना तिकडून तिकीट मिळालं नाही. त्यांच्या पक्षाची काय भूमिका आहे की ते बंडखोरी करतात की पक्षाने आंदोलन त्यांना सपोर्ट केलेला आहे की असेल, सपोर्ट केलेला असेल म्हणून ते अपक्ष म्हणून टाकत असेल अशी मला तरी वाटते.
आतापर्यंत बघा जी युती झाली तर या संदर्भात तुम्ही खुश आहात का नाराज आहे?
ही जी युती झाली तर प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असेल किंवा शिवसेनेचा शिंदे गटाचा कार्यकर्ता असेल, अगोदर आमची महायुती आहेच, परंतु आत्ताच नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही वेगळी लढली आणि राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी दोन्ही मिळून या ठिकाणी लढले गेले आणि कार्यकर्त्यांना असं वाटत होतं की आता भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी दोन्हीची युती आहे आणि त्यामुळे ते सगळे कार्यकर्ते खुश होते आणि आपला उमेदवार हा निवडून येणारच अशा भूमिकेमध्ये ते उत्स्फूर्तपणे काम करीत होते. परंतु नंतर वरिष्ठांनी जो निर्णय घेतला महायुतीचा, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही युती कुठल्याच दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना मान्य नाही. सर्वांना यामध्ये निवडणुकीमध्ये भाग घेण्याची सगळ्यांची तयारी होती. आपल्याला स्थानिक पातळीवर निवडणूक लढता यावी हा एक खालच्या कार्यकर्त्यांची ही अशी इच्छा आहे आणि ती लढून द्यायला पाहिजे होती. युती न करता आपलं मैत्रीपूर्ण लढत जर केली असती त्यांनी तर चाललं असतं.
आणि आता जे मी जो फॉर्म टाकलाय तर आता या फॉर्मच्या संदर्भात उद्या उद्या माघार आहे तर आपला काय निर्णय राहील बा जनतेसाठी?
मी जो फॉर्म टाकला होता, त्या मी अगोदर माझा जो संपर्क आहे, की आजकालचा संपर्क नाही जनतेशी, मतदाराशी. मी 2002मध्ये पंचायत समिती सदस्य झालो, तर 2007पर्यंत होतो. तर त्यावेळेस जो माझा संपर्क होता, तोच संपर्क आजही माझा प्रत्येक गावागावाशी आहे. मी जे प्रेमाने आम्ही ते जोडले कार्यकर्ते, की त्यावेळचे जे कार्यकर्ते जोडले, ते सुद्धा आजपर्यंत माझ्याबरोबर आहे. हे सगळे कार्यकर्ते म्हणजे अजूनसुद्धा मला डावलून ते जर समजा काही काम करायचं असलं पक्षाचं, ते पहिलं विचारता मला, की काय करायचं आपण आता, कोणती भूमिका घ्यायची? तरच ते ते पुढची ती भूमिका स्पष्ट करतात, काम करतात. म्हणजे मी आज नुसता कार्यकर्ता नाही आणि ते माझे कार्यकर्ते नाही, माझा इतका म्हणजे जिव्हाळ्याचा संबंध जोडलेला आहे, की मी त्यांच्या जर घरी गेलो, कार्यकर्ता घरी नसले त्यांचे, तर ते घरचे ज्या महिला ते कोणी असेल, ते सगळे मला ओळखतात. तर मला चहा घेतल्याशिवाय परत कोणीच येऊ देत नाही. कारण मी म्हणजे माझा स्वभाव मनमिळाऊ आणि तेही इतकं मला म्हणजे प्रेम देतात, की हा एक जी निवडणूक ही बाजूला राहील, परंतु मग मी एक त्यांच्यात मलाही असं वाटतं, की मी त्यांच्या घरातला एक सदस्य आहे. त्यांनाही असं वाटतं, की मी हे माझ्या घरातले एक सदस्य अशा प्रकारे त्यांचं माझं वर्तन असतं. आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येकाचं म्हणणं होतं, की तुम्ही फॉर्म टाका आणि आम्ही तुम्हाला मदत करू, अशी त्यांची इच्छा होती. परंतु आता पक्षाने तिकीट न दिल्यामुळे मला म्हणजे जरी पक्षाने तिकीट दिलं नाही, तरी पण मला पक्षासम बरोबरच राहणं आहे आणि पक्षाने ज्याला उमेदवारी दिली, त्या उमेदवाराचे काम आम्ही करणार आहे, करावं लागणार आहे. बंडखोरीमध्ये काही करून उपयोग नाही.
आणि साहेब, जनतेमध्ये असा मेसेज आहे का का बा तो का तुम्हालाच का बोलताय बघा भोपळे साहेब, तुम्ही तुमचा फॉर्म राहू द्या आणि तुम्हीच निवडणूक लढवा, तर मग याच्यावर आपला काय हित राहील?
जनतेचं असं म्हणणं आहे, तुम्ही फॉर्म ठेवा, परंतु पक्षाने तिकीट न दिल्यामुळे जर मी फॉर्म ठेवला, तर ते पक्षविरुद्ध काम केल्यासारखं होईल आणि मला एक बंडखोरी केल्याचा धब्बा लागेल. तो धब्बा मी आजपर्यंत लावून घेतला नाही आणि आज पुढेही लावणार नाही. जे पक्षाने सांगितलं ते मी काम करणार आहे.
आणि आता तुमची पुढची भूमिका काय राहील बॉस जनतेसाठी आणि असं पक्षासाठी?
जनतेसाठी म्हणजे जरी मला पक्षाने तिकीट दिलं नाही, परंतु मी जनतेशी जी नाळ जोडलेली आहे ती कधी तोडणार नाही. त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी राहणार. त्यांचं जे काम आहे ते काम मी करत राहणार आहे. ते माझा जो स्वभाव आहे सामाजिक सेवा करणे हाच माझा महत्त्वाचा म्हणजे काम आहे.
नाही, जनतेचा कोल असा आहे का का भोपळे साहेब का का भोपळे साहेबांनी फॉर्म ठेवा, आज एकीकडे पक्ष सांगताय का का युती होईल, तर याच्यावर आपला स्वतःचा स्वतःचा काय राहील विश्वास मन?
त्यांचं म्हणणं आहे फॉर्म राहून द्यावा, परंतु मला पक्षाने तिकीट न दिल्यामुळे माझी आता काही म्हणजे इच्छा नाही. तिकीट दिलं असतं तर 100% मी ठेवला असता आणि मला विश्वास होता की मी निवडून आलो असतो. कारण मी तसं अगोदरच आजच की निवडणूक लागणार आणि मी कामाला लागलो असं नाही, की माझी पहिल्यापासून म्हणजे पुढच्या दृष्टिकोनातून भावी ज्यातून मी काम करत राहिलो, जनतेशी माझा संपर्क कायम होता. म्हणजे मला विश्वास होता की मोठमोठे जे गावं आहे, वाकल्यासारखे गावं, त्या ठिकाणी जर मी आज उभं राहिलो असतो, त्या ठिकाणी मला 2,000 ते 3,000 मतदान हे निश्चित पडलं असतं. कारण त्या ठिकाणी माझे मित्रपरिवार मोठा आहे, संघपरिवार आहे, आपला स्वाध्याय परिवार आहे. त्याचप्रमाणे माझे त्या ठिकाणी सोयरे मोठ्या प्रमाणात आहे. व बाबूळ तेल सारखं गावसुद्धा माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहिलं असतं. इकडं मोठं इकडं हे सावखेड झाले, हे सगळा हा जो परिसर आहे, पोखरी असेल, मनेगाव असेल, वळण असेल, जिरी असेल, हे सर्व म्हणजे माझ्या पाठीमागं आणि मला मतदान करण्यास तयार होते, उत्सुक होते आणि मला त्याचा निश्चितच फायदा झाला असता.
पण भोपळे साहेब, तुम्ही आता तुम्ही एवढं सांगितलं, जनतेने तुम्ही जनतेसाठी अनेक गोटे असतील, विहिरी असतील, काही स्कीम असतील, कोणाचे PM किसानचे पैसे असतील, आतापर्यंत तुम्ही सेवा करीत आलात, तर याच्यावर आता पुढची तुमची आता भूमिका काय राहील शेतकऱ्यांसाठी? जर जर शेतकऱ्यांचं तुम्ही जर नाही ऐकलं तर पुढची भूमिका, शेतकरी वर्ग तुमच्या नाराज होईल हो.
नाही, काम करण्यासाठी पदच पाहिजे असं काही नाही. मी आता समजा पदावर जरी नव्हतो, पण तरी जनता मला काम सांगायचीच. गावातले, गावामध्ये तर ते आता सरपंच असताना आता बरेच जवळजवळ 50-60 विहिरी आणलेल्या आहे. पण जवळजवळ 70-80 आपले घरकुलं हे या ठिकाणी आणलेले. हे ग्रुप ग्रामपंचायत आहे कविटखेडा आणि बिरोळा. बिरोळ्याला सुद्धा जवळजवळ 50 एक विहिरी, घरकुलं जवळजवळ 50 एक घरकुलं केलेले. कुठे शेततळे असतील, गोठे असतील, कोणाचे संजय निराधारच्या फायली असतील, या सगळ्या फायलीमध्ये कोणी जरी काम मी त्या ठिकाणी गेल्यानंतर मी कुठल्याही गावामध्ये जर गेलो तर त्यांना माहिती आहे यांच्याकडे काम दिल्यानंतर हे करतातच, काहीतरी समाधान करतात. म्हणजे बाहेरगावी जर कुठे गेलो तर ते मला असे काम सांगतात आणि मी निश्चितप्रमाणे त्यांचं ते काम करतो. माझ्या विश्वासाला, त्यांच्या विश्वासाला मी तडा जाऊ देत नाही. ही माझी एक खासियत आहे.
हा, म्हणजे तुम्ही एक त्यांचा असा विश्वासू माणूस बा असं.
हं.
मी K,B मराठी न्यूज साठी संदीप गायके, वाकला, कवटखेड.